लातूरमधील गांधी चौक पोलीस स्टेशनला मोठी कारवाई करत 2,95,000 रुपये किमतीच्या 7 मोटरसायकली जप्त केल्या असून मोटरसायकल चोरीचे 4 गुन्हे यामुळे उघड झालेत. पोलीस अधीक्षक सुमय्या मुंडे यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला घडलेल्या मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरिता ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं होतं. पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या विशेषतः मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता विशेष पथक स्थापन करत गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न सुरू आहे. त्याच अनुषंगानं पोलीस ठाणे गांधी चौकचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांच्या नेतृत्वाखाली गांधी चौक ते विशेष पोलीस पथक माहितीचं संकलन करत असताना पथकाला माहिती मिळाली की मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगार चोरलेली मोटरसायकल घेऊन कान्हेरी चौक परिसरात फिरतायत. पथक तात्काळ कान्हेरी चौक परिसरात पोहोचून रोडवर मोटरसायकलसह थांबलेल्या इस्माला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सर्व काही उघड झालं. तसेच त्याच्या ताब्यात असलेल्या वाहनाबाबत विचारणा केली असता त्यानं सांगितलं, संबंधित मोटरसायकल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरातून चोरी केली आहे. काही महिन्यांपूर्वी लातूर शहरातील विविध ठिकाणाहून आणखी 6 मोटरसायकली चोरी केल्याचं देखील त्यानं सांगितलं. तर एकूण 7 मोटरसायकल ज्याची किंमत 2,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Laxmikant More, news today 24, Latur.